नमस्कार मित्रांनो, मी Vijaykumar Ashok Narwane. मित्रांनो, आजच्या ऑनलाईन टेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण परवा दिवशीच्या ऑनलाईन क्लासमध्ये आर्टिकल्स हा इंग्रजीतील विषय पाहिलेला आहे. त्यावर आधारित आज आपण पंधरा प्रश्नाची ऑनलाईन टेस्ट घेत आहोत. एकूण प्रश्न पंधरा आहेत मित्रांनो. प्रथम मी प्रश्न व ऑप ऑप्शन्स वाचून दाखवेल, त्यानंतर अचूक उत्तर तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोंदवायचं आहे. शेवटी तुम्हाला किती मार्क्स पडले हे तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबर किंवा यूट्यूबच्या कमेंटमध्ये कळवू शकता. चला, पहिला प्रश्न पाहूया मित्रांनो. Choose the correct article. My brother is dash dash doctor. पहिला ऑप्शन ए, सेकंड अँड, तिसरा द, चौथा नो आर्टिकल. प्रश्न व्यवस्थित वाचा, अचूक आर्टिकल मित्रांनो नोंदवा. तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पहा मित्रांनो, my brother is a doctor. एखादं क्वालिफिकेशन, प्रोफेशन सांगायचं असतं तर मित्रांनो त्या ठिकाणी अ वापरायचं असतं. पर्याय क्रमांक एक आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. प्रश्न क्रमांक दोन पाहूया. Choose the correct article. I only have dash dash hour for lunch. First option a, second an, third the, fourth no article. व्यवस्थित वाचा मित्रांनो. आपण तब्बल एक तासाचा ऑनलाईन क्लास घेतला होता आर्टिकल या घटकावर मित्रांनो. पहिलाच व्हिडिओ होता आपला इंग्रजी विषयाचा. तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पहा मित्रांनो, करेक्ट आर्टिकल चूज करायचं आहे आपल्याला. I only have our शब्द आहे. मी तुम्हाला अपवादात्मक शब्द सांगितलेला आहे मित्रांनो. उच्चारानुसार ए अँड the चा आपण वापर करायचा असतो. आवर म्हणजे वॉवेलचा उच्चार होतो, त्यामुळे या ठिकाणी अँड शब्द वापरायचा आहे. पर्याय क्रमांक दोन मित्रांनो आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. प्रश्न क्रमांक तीन पहा. Choose the correct article. There is dash dash elephant. First option a, second an, third the, fourth no article. मित्रांनो व्यवस्थित प्रश्न वाचा, अचूक पर्याय वहीमध्ये नोंदवा. तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Choose the correct article. मित्रांनो योग्य उपपद आपल्याला शोधायचा आहे. There is dash dash elephant. Elephant पहिला अक्षर ई आहे, उच्चार स्वराने झालेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ॲन एलिफंट. पर्याय क्रमांक दोन मित्रांनो आला असेल राईट करा, चुकला असेल दुरुस्त करा. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. Choose the correct article. There was dash dash lovely garden around the cottage. व्यवस्थित प्रश्न वाचा, तुमची वेळ सुरू झालेली आहे मित्रांनो.
मित्रांनो, आपण गणित बुद्धिमत्ता या विषयातील प्रत्येक घटकावर व्हिडिओ बनवलेला आहे, ऑनलाईन क्लास घेतलेला आहे. ते सर्व ऑनलाईन क्लास तुम्हाला एकाच ठिकाणी आपल्या Vijaykumar Narwane या चॅनलवर प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळतील, त्या ठिकाणी पहा. या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. There was a lovely garden around the cottage. अ शब्द a. There was a lovely garden. पर्याय क्रमांक एक आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो. Choose the correct article. Dash dash Ganga is the longest river in India. First option a, second an, third the, fourth no article. तुमची वेळ सुरू झालेली आहे मित्रांनो. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. मित्रांनो पहा, गंगा वन ऑफ the, एकमेव, एकमेव नावाच्या समोर आपण द वापरतो, लक्षात ठेवा. हिमालय पर्वत असू द्या, गंगा नदी असू द्या, महासागर ओशियन असू द्या, सी असू द्या किंवा वास्तू असू द्या, त्याच्या अगोदर कोणतं उपपद वापरायचं? द उपपद वापरायचं. पर्याय क्रमांक तीन मित्रांनो आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. पुढचा प्रश्न पहा. Choose the correct article. Malhar was dash dash fisherman. First option a, second an, third the, fourth no article. प्रश्न व्यवस्थित वाचा, अचूक पर्याय मित्रांनो नोंदवा. तुमची वेळ सुरू झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण प्रत्येक घटक वाईज ऑनलाईन टेस्ट घेत आहोत. अगोदरच्या ऑनलाईन टेस्ट तुम्ही आपल्या प्लेलिस्टमध्ये पाहू शकता मित्रांनो. आपण दररोज दोन ऑनलाईन टेस्ट, त्याचप्रमाणे सायंकाळी सहा वाजता ऑनलाईन क्लास घेतो मित्रांनो, तो पण फ्रीमध्ये. या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Malhar was a fisherman. आपण पाहिलं होतं प्रोफेशन आहे मित्रांनो, फिशरमॅन, अ फिशरमॅन. पर्याय क्रमांक अ मित्रांनो, ए एक पर्याय क्रमांक आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. Choose the correct article. Dash dash largest of all animals is the blue whale. First option a, second an, third the, fourth no article. मित्रांनो, यासाठी प्रश्न व्यवस्थित वाचा. करेक्ट आर्टिकल सांगितलं आहे का इनकरेक्ट आर्टिकल सांगितलेलं आहे? प्रश्न ज्याला वाचता आलं त्याला पन्नास टक्के उत्तर ॲक्युरेट येतं मित्रांनो. तुमच्या निरीक्षणावर महत्त्वाचं आपलं स्पर्धा परीक्षा असते मित्रांनो. तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Dash dash largest of all animals is the blue whale. मित्रांनो, ह्या ठिकाणी कम्पॅरिझन असतं ह्या ठिकाणी मित्रांनो.
त्यावेळेस द वापरायचं असतं मित-, मित्रांनो. काल आपण ओल्डेस्ट हा शब्द वापरलेला आहे मित्रांनो, त्यावेळेस लार्जेस्ट हा शब्द असल्यामुळे द शब्द वापरायचा आहे, टी एच ई. पर्याय क्रमांक तीन मित्रांनो. आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. Choose the correct article. Dash dash lion walks on padded paws. First option a, second and, third the, fourth no article. तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पहा मित्रांनो, the lion walks on padded paws. कोणता आर्टिकल यायला पाहिजे? द. एखाद्या जातीविषयक शब्द म्हणजे समूहाबद्दलचा माहिती द्यायची असेल त्यावेळी द वापरतात मित्रांनो. कालच्या ऑनलाईन क्लासमध्ये आपण the cow पाहिलेला आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नववा आहे मित्रांनो. Which of the following sentence is incorrect? An old man sat inside the hut. I am friend. The sun is bright. I like an orange. तुमची वेळ सुरू झालेली आहे मित्रांनो. व्यवस्थित प्रश्न वाचा मित्रांनो. प्रश्नाचा अर्थ समजून घ्या मातृभाषेमध्ये आपल्या. त्यानंतर अचूक पर्याय तुम्ही वहीमध्ये नोंदवा. तुम्हाला शेवटी पूर्ण पंधरा प्रश्न झाल्यानंतर किती मार्क्स पडले हे तुम्ही माझ्या मोबाईल नंबरवर कळवू शकता मित्रांनो. आपल्या ऑनलाईन क्लाससाठी मित्रांनो सायंकाळी सहा वाजता आपल्या ग्रुपवर तुम्ही जॉईन होऊ शकता. यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा. या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पहा मित्रांनो, which of the following sentence is incorrect? चुकीचं कोणतं आहे? इनकरेक्ट, इन लागलं म्हणजे चुकीचे, लक्षात ठेवा. An old man sat inside the hut. Right, right आहे sentence. I am a friend. I am friend नाही मित्रांनो, I am a friend, मला एक मित्र आहे. म्हणजे या ठिकाणी अ हे उपपद लागायला पाहिजे होतं मित्रांनो. The sun is bright, right sentence आहे. I like an orange, orange vowels आहे त्याच्यामुळे ॲन वापरलेला आहे. राईट आहे सेंटेन्स. सेकंड दोन नंबरचा ऑप्शन हे चुकीचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. Where would you write the article a in the following sentence? Once there was little boy. Option before there, before little, after little, before boy. Sentence पहा काय आहे. Once there was little boy. या वाक्यामध्ये ए हे उपपद कोठे लावायचे आहे मित्रांनो? पर्याय पाहून घ्या. Before there, before little, after little, last आहे बिफोर बॉय. व्यवस्थित प्रश्न वाचा, अचूक पर्याय तुमचा वहीमध्ये नोंदवा मित्रांनो.
तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पहा मित्रांनो, वाक्य काय आहे? Once there was little boy. वाक्य कसं पाहिजे होतं मित्रांनो? Once there was a little boy, म्हणजे अ हे उपपद लिटल या शब्दाच्या अगोदर यायला हवं आहे. मग लिटलच्या अगोदर म्हणजे अगोदर या शब्दाला आपण बिफोर म्हणतो, म्हणजे बिफोर लिटल हे शब्द म्हणजे पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, या ठिकाणी लिटलची स्पेलिंग मिस्टेक न चुकली असेल त्यांची. पर्याय क्रमांक दोन आला असेल तर राईट करा मित्रांनो. आफ्टर there नाही मित्रांनो, बिफोर लिटल शब्द पाहिजे होता. पर्याय क्रमांक दोन आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. प्रश्न क्रमांक आता आपण पाहूया अकरावा. Look at the picture and write the correct answer. This is tree, this is a tree, this is the tree, this a is a tree. प्रश्न समजून घ्या. Look at the picture and write the correct answer. This is tree, this is a tree, this is the tree, this is this a is a tree. तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Picture पाहून आपल्याला वाक्य अचूक नोंदवायचं आहे मित्रांनो. चित्र दिसत आहे, मग सांगताना आपण कसं म्हणतो? This is a tree, this is a tree. पर्याय क्रमांक दोन मित्रांनो. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. Choose the correct article. Taj Mahal is in Agra. First a, second an, third the, no article. तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पहा मित्रांनो, करेक्ट आर्टिकल शो चूज करायचं आपल्याला. ताजमहल म्हणजे आपली एक वास्तू आहे, फेमस, सात आश्चर्यापैकी एक वास्तू. ओके मित्रांनो, ताजमहल या शब्दासमोर द हे शब्द उपपद लागणं आवश्यक आहे. पर्याय क्रमांक तीन. चला पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. Choose the correct article. It must be dash dash magic fish, dash dash fish will grant your wish. पर्याय पहिला अ अँड, दुसरा द ए, तिसरा ए द, चौथा ए ए. मित्रांनो, या ठिकाणी दोन उपपद लागणार आहेत. मित्रांनो, व्यवस्थित प्रश्न वाचा. तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. मित्रांनो, व्यवस्थित वाक्य वाचा. It must be a magic fish.
डबल फिश शब्द असल्यामुळे त्या ठिकाणी द शब्द येणार, लक्षात ठेवा. एकाच जातीबद्दल पुढे तो शब्द आला असेल तर त्यावेळेस द शब्द वापरता, लक्षात ठेवा. म्हणजे काय येणार? It must be a magic fish, the fish will grant your wish. म्हणजे पर्याय क्रमांक तीन ए आणि द आला असेल राईट करा, चुकला असेल दुरुस्त करा. Choose the correct article, this is dash useful article. प्रश्न समजून घ्या. Choose the correct article, this is dash dash useful article. पर्याय पहिला a, second an, third the, चौथा नो आर्टिकल. तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. This is a useful article. शब्द काय पाहिजे? This is a useful article. पर्याय क्रमांक एक आला असणार राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. चला मित्रांनो, आपला हा पंधरा क्रमांकाचा प्रश्न आहे मित्रांनो, पाहूया. Choose the correct article. Dash dash honesty honesty is the best policy. Dash dash honesty is the best policy. पर्याय पहिला ए, सेकंड अँड, तिसरा द, चौथा नो आर्टिकल. व्यवस्थित प्रश्न वाचा मित्रांनो. मित्रांनो, हा घटक तुम्हाला अवघड वाटला तर तुम्ही आपला ऑनलाईन लाईव्ह क्लास पहा. तसे इतरही बुद्धिमत्ता गणित विषयातील लाईव्ह क्लास, नवनवीन ट्रिक्स तुम्ही आपल्या प्लेलिस्टमध्ये पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण शेअर करा. या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पहा मित्रांनो, choose the correct article choose करायचं आहे. Dash dash honesty is the best policy. मित्रांनो, ऑनेस्टी कोणाची मोजता येत नसते. मित्रांनो, ऑनेस्टी कोणाची मोजता येत नसते, त्यासाठी त्या ठिकाणी नॉन काउंटेबल आहे. काउंटेबल आहे का? नाही, त्यावेळेस नो आर्टिकल. पर्याय क्रमांक चार लक्षात ठेवा. अनकाउंटेबल शब्द असतील luck, progress, knowledge, stone, bricks, milk, oil, wood हे अनकाउंटेबल वर्ड्स आहेत मित्रांनो, हे मोजता येत नाहीत. त्यावेळेस आपण त्या ठिकाणी आर्टिकल वापरायचं नाही. मित्रांनो, एकूण तुमचे किती उत्तर आले पहा. तुम्हाला पडलेले गुण तुम्ही माझ्या WhatsApp number nine six seven three six five five two one three या नंबरवर कळू शकता. त्याचप्रमाणे आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नोंदवा. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादासाठी खूप खूप धन्यवाद.